Shri Sagar Paygude, founder and director, Unity Medicare. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीनिमित्त आणि व्यवसायातले सातत्य यासाठी आर. एस. पापळ ग्रुपतर्फे सन्मान करत असताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
नमस्कार, मी सागर मधुकर पायगुडे. सर्वप्रथम मी राहुलदादा आणि लाडाची कुल्फी या ब्रँडला धन्यवाद म्हणेल की ज्यांनी आमच्यासारखे जे काही उद्योजक आहेत त्यांना इथं बोलून त्यांचा सन्मान केला. त्याबद्दल मी सर्वप्रथम पूर्ण लाडाच्या कुल्फी या टीमचे मी आभार मानतो, कारण की या अवॉर्डमुळं अशा काही उद्योजकांना प्रेरणा मिळते आणि त्यांची कामाचा स्पीड अजून वाढत जातो. तर मी रिक्वेस्ट करेल की हे काम त्यांनी सातत्याने दरवर्षी असंच चालू ठेवावं आणि नवीन नवीन उद्योजकांना त्यांनी असेच अवॉर्ड देत जावं. त्याचबरोबर ओव्हरऑल हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने आयोजित केला होता. महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून पण असे बरेच राज्यातनं लोक या कार्यक्रमासाठी, इव्हेंटसाठी आली होती आणि कार्यक्रमादरम्यान त्यांनी एक सेशन ठेवला होता. तर असे सेशन ठेवल्यामुळं काही नवीन स्टार्टअप करणाऱ्या उद्योजकांना पण प्रेरणा मिळते आणि आयडिया येतात. तर सेशन खूप चांगला होता, ऑर्गनाईज पण चांगल्या पद्धतीने केला होता आणि लाडाची कुल्फी हा ब्रँड देशाच्या बाहेरही जातोय याच्यासारखा आनंद मराठी उद्योजक म्हणून हा सर्वांनाच होणार आहे. आणि इथून पुढेही राहुलदादांनी हे कार्य असंच चालू ठेवावं. हा ब्रँडच नाही आहे तरी आणि नुसता व्यवसायच नाही आहे, तर याला इमोशन अटॅच आहेत. जसं राहुलदादा हा व्यवसाय करत असताना किल्ल्याची जबाबदारी घेऊन महाराजांबद्दल त्यांचं असणारं प्रेम हे एक इमोशन अटॅच करतं प्रत्येक व्यक्तीला. तर ते सातत्य मुलांनी सर्वांनी याची प्रेरणा घेऊन लाडाची कुल्फी हा ब्रँड अजून मोठा करावा आणि जगभर याची प्रसिद्धी करावी. धन्यवाद.